Dhanu rashi 22 ते 28 सप्टेंबर 2025 साप्ताहिक राशीफल. Dhanu rashi सप्टेंबरचा हा आठवडा तुमच्यासाठी खास असू शकतो. 22 ते 28 सप्टेंबर या आठवड्यात अनेक ग्रह त्यांची राशी बदलणार आहेत, ज्याचा परिणाम तुमच्या जीवनावर होईल. या आठवड्याची सुरुवात शारदीय नवरात्रीच्या शुभ सणाने होते. ग्रहांच्या स्थिती पाहता ग्रहांचा राजा सूर्य सध्या कन्या राशीत आहे आणि मीन राशीत शनीसह समसप्तक योग तयार करत आहे. अशा परिस्थितीत जाणून घेऊया Dhanu राशीसाठी हा आठवडा कसा असेल. Dhanu rashi या आठवड्यात सूर्याच्या तूळ राशीत प्रवेशामुळे तुमची राजनैतिकता खूप प्रभावी होईल. आठवड्याच्या सुरुवातीला तूळ राशीचा चंद्र तुम्हाला नवीन योजना आणि कल्पना सुरू करण्यास मदत करू शकतो, कारण आता तुमचे लक्ष ग्रहणामुळे तुमच्या व्यावसायिक क्षेत्राला झालेल्या नुकसानाची भरपाई करण्यावर असेल. इतरांशी अधिक प्रभावीपणे संवाद साधण्यासाठी आणि समेट करण्यासाठी मोकळे राहा. सोमवारी मंगळ वृश्चिक राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे पुढील काही आठवडे तुमच्यासाठी परिस्थिती थोडी अधिक आव्हानात्मक होईल. तुमचा राग नियंत्रित करा आणि बोलण्यापूर्वी विचार करा, कारण मंगळ तुमच्या कुंडलीतील सर्वात खाजगी क्षेत्रात असेल, जिथे तो आत्मविश्वासाने स्वतःला व्यक्त करू शकत नाही. शुक्रवारी Dhanu राशीतील चंद्र तुमच्या आठवड्याच्या शेवटी शांतता आणि संतुलन आणेल, ज्यामुळे तुम्ही तुमच्या भावना दडपून ठेवू नका आणि इतरांशी चर्चा करण्यास अधिक तयार व्हा. बुध तुम्हाला खेळात परत येण्यास मदत करत असल्याने ही ऊर्जा सर्जनशील उपक्रमांद्वारे वापरता येईल. Dhanu rashi या आठवड्यात ब्रह्मांड तुम्हाला अंतर्गत आणि बाह्य दोन्ही बाजूनी नवीन क्षितिजे एक्सप्लोअर करण्यास बोलावत आहे. तुमचा अधिपती ग्रह गुरु तुमची उत्सुकता वाढवतो, तुम्हाला शिक्षण आणि साहस करण्यास प्रोत्साहित करतो. व्यावसायिक वाढ अनुकूलतेशी जोडलेली आहे. संधींचा फायदा घेण्यासाठी कामाच्या ठिकाणी बदलत्या परिस्थिती स्वीकारा. संवाद खुले आणि प्रामाणिक राहिल्यास सहयोगी प्रयत्न फलदायी परिणाम देतात. प्रेमाच्या बाबतीत शुक्र प्रेमाचा उत्स्फूर्त अभिव्यक्तींना संबंधांना अधिक दृढ करण्यास प्रोत्साहित करतो. दर्जेदार संवादांवर लक्ष केंद्रित करा. प्रियजनांसोबत घालवलेल्या वेळेचे मूल्यांकन करा. आर्थिकदृष्ट्या लहान सहली किंवा ऑनलाईन अभ्यासक्रम वैयक्तिक विकासात फायदेशीर गुंतवणूक असू शकतात. आरोग्याच्या दृष्टीने शारीरिक आव्हान किंवा साहस सुरू करून स्वतःला सक्षम करा. तुमचा नैसर्गिक उत्साह शारीरिक हालचालींवर भरभराटीला येतो. आठवडा जसजसा पुढे जातो तसतसे एकांत क्षण आत्मनिरीक्षण देतात, जे तुम्हाला तुमच्या उच्च आत्म्याशी जुळवून घेण्यास मार्गदर्शन करतात. Dhanu rashi नवीन मार्ग तयार करण्याच्या तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. विश्वाचे प्रभाव तुमच्या प्रवासात वाढ आणि आनंददायी अनुभवांचा शोध घेण्याचे आश्वासन देतात. हा आठवडा तुमच्यासाठी साहस आणि आत्मपरीक्षणाचे मिश्रण असेल.
परदेशी प्रवास फायदेशीर राहील. आरोग्य ताजेतवाने राहील आणि फळांनी समृद्ध आहार मदत करेल. काम सुरळीत होईल आणि प्रगती सुरू राहील. प्रेमजीवन थोडे कंटाळवाणे वाटू शकते, परंतु हा आत्मपरीक्षणाचा काळ आहे. आर्थिक परिस्थिती स्थिर राहील. कुटुंब संतुलित राहील. मालमत्तेत सुधारणा सोयीस्कर होतील. अभ्यासात सातत्य चांगले परिणाम देईल. या आठवड्यात Dhanu राशीसाठी प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये पाठिंबा आणि सकारात्मक बदल येतील. अविवाहित महिलांना प्रवासादरम्यान एखाद्या नवीन व्यक्तीला भेटण्याची संधी मिळेल. विवाहित किंवा वचनबद्ध लोकांसाठी या आठवड्यात त्यांच्या जोडीदारासोबत घर सजावट किंवा नवीन वस्तूंची योजना आखू शकतात. कुटुंबातील सदस्यांसोबतचे मतभेद दूर होतील आणि जुने वैर दूर होऊन आठवड्याच्या शेवटी त्यांच्या नातेसंबंधांमध्ये सहकार्य आणि सुसंवाद वाढलेला जाणवेल. हा आठवडा तुमच्या कारकिर्दीत शोध आणि संधींचा आठवडा असेल. कामाच्या ठिकाणी नवीन प्रकल्पाबद्दल तुमचे मत महत्त्वाचे असेल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या सूचनांचे कौतुक करतील आणि त्या अंमलात आणण्याचा विचार करतील. या आठवड्यात व्यावसायिकांसाठी नवीन क्लायंटशी संपर्क साधण्याची संधी मिळेल. आठवड्याच्या अखेरीस त्यांचे नेटवर्क आणि प्रतिष्ठा हळूहळू मजबूत होत असल्याचे जाणवेल, त्यामुळे नवीन शक्यता उघडत आहे. या आठवड्याचा उपाय म्हणजे गुरुवारी पिवळे कपडे घालावेत आणि भगवान विष्णूला हळद अर्पण करावी. या आठवड्याचा शुभ रंग पिवळा आहे आणि भाग्यवान क्रमांक हा 5 आहे. या उपायामुळे कामाच्या ठिकाणी प्रगती होईल आणि नातेसंबंधांमध्ये सुसंवाद येईल. जर Dhanu राशीचे लोक या आठवड्यात अधिक दूरदृष्टीने काम करण्याचा प्रयत्न करतील तर तुम्ही बऱ्याच काळापासून करिअरचा मोठा निर्णय घेण्याचा विचार करत असाल तर या आठवड्यात ते घडू शकते. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना उच्च पद आणि दर्जा असलेल्या इच्छित संस्थेकडून आमंत्रण मिळू शकते. अतिरिक्त उत्पन्नाचे नवीन स्रोत उदयास येतील. आठवड्याच्या मध्यात प्रभावशाली लोकांशी भेटी होतील. बेरोजगार व्यक्तींना रोजगाराच्या संधी मिळतील. तुम्हाला जमीन, मालमत्ता आणि वाहन मिळेल. आठवड्याच्या मध्यात लक्झरी वस्तूंवर मोठा खर्च होऊ शकतो. परीक्षा आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा सकारात्मक ठरेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासात यश मिळेल. उच्च शिक्षण घेण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. आठवड्याच्या उत्तरार्धात व्यावसायिकांना त्यांच्या व्यवसायात वाढ आणि नफा वाढेल. नातेसंबंधांच्या बाबतीत हा आठवडा तुमच्यासाठी सामान्य राहील. प्रिय व्यक्तीच्या आगमनाने आनंदी वातावरण येईल. प्रेमसंबंधांना आधार मिळेल. तुमच्या मुलांकडून आनंदाची बातमी तुमच्या आनंदात वाढ करेल. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. शिवाय या आठवड्यात Dhanu राशीचे लोक लहान संधींचा आनंदाने स्वीकार करू शकतात. नवीन कौशल्य शिका, दयाळूपणे बोला आणि लवकरच आनंद आणि वाढीसाठी एक लहान सहल किंवा शिकण्याच्या क्रियाकलापांची योजना करा. या आठवड्यात नवीन शिकण्याच्या आणि हलक्या प्रवासाच्या संधी चांगल्या आहेत. संभाषणे नवीन दरवाजे उघडू शकतात. कामाच्या ठिकाणी लवचिक योजना फायदेशीर ठरतील.
पैशांच्या बाबतीत साधे ट्रॅकिंग आणि थोडी बचत आवश्यक आहे. प्रेमासोबत मजा शेअर केल्याने तुमचे प्रेमजीवन मजबूत होईल. खर्चात संयम ठेवा आणि तुमची ऊर्जा पातळी उच्च ठेवण्यासाठी आराम करा. मित्रांसोबत अधिक हसा. या आठवड्यात प्रेमातील छोटे छोटे अनुभव शेअर केल्याने आनंद मिळेल. तुमच्या जोडीदारासोबत एक छोटासा फेरफटका, छोटा धडा किंवा खेळण्याचा खेळ आयोजित करा आणि एकत्र हसा. तुमच्या प्रामाणिक भावना मनापासून व्यक्त करा आणि मोठी आश्वासने देणे टाळा. जर अविवाहित असाल तर अशा वर्गात, क्लबमध्ये किंवा मैत्रीपूर्ण कार्यक्रमात सहभागी व्हा जिथे लोक तुमचे छंद शेअर करतात. खर्च कमी ठेवा आणि मजा करण्यावर लक्ष केंद्रित करा. साधे आणि जिव्हाळ्याचे क्षण चांगल्या आठवणी आणि विश्वास निर्माण करतात. दररोज एकमेकांसोबत थोडा वेळ घालवण्याची सवय लावा. कामाच्या ठिकाणी तुमच्या कुतूहलाचा वापर नवीन उपयुक्त कौशल्ये शिकण्यासाठी करा. साधे प्रश्न विचारा आणि तुमची इच्छुक वृत्ती दाखवण्यासाठी लहान कामांसाठी स्वयंसेवा करा. मोठी कामे लहान टप्प्यात विभागा. हो म्हणा, पण मर्यादा निश्चित करा, जेणेकरून तुम्ही एकाच वेळी खूप काम करू नये. तुम्ही जे शिकता ते इतरांसोबत शेअर करा. शिकवण्यामुळे ज्ञान मजबूत होते. तेजस्वी ऊर्जा आणि स्थिर नोटसह प्रगती दिसून येईल. दररोज लहान विजय साजरे करा. पैसा स्थिर राहील, परंतु सावधगिरी बाळगल्याने नफाही मिळेल. कोणत्याही कागदपत्रांवर स्वाक्षरी करण्यापूर्वी तारखा वाचा आणि तपासा. आत्ताच मोठे कर्ज किंवा कर्ज घेणे टाळा. मदत करण्याचे इतर मार्ग शोधा. भविष्यातील गरजा पूर्ण करण्यासाठी प्रत्येक उत्पन्नातून थोडी बचत करा. खरेदी करताना सावधगिरी बाळगा. गुंतवणुकीची योजना आखत असाल तर स्पष्ट मत मिळवा आणि प्रथम थोड्या रकमेची चाचणी घ्या. शांत निर्णय घेतल्यास तुमचे पैसे सुरक्षित राहतील. सहज ट्रॅकिंगसाठी पावत्या आणि नोट्स ठेवा. आरोग्यासाठी बोलायचे झाले तर खोल भावना झोपेवर परिणाम करू शकतात. झोपण्यापूर्वी मन शांत करण्यासाठी दीर्घ श्वास घेण्याचा सराव करा किंवा एक छोटासा शांत चालण्याचा सराव करा. हलका शाकाहारी आहार घ्या. स्थिर इंधन देण्यासाठी तुमच्या आहारात ताजी फळे आणि संपूर्ण धान्य समाविष्ट करा. भरपूर पाणी प्या आणि थकवा जाणवत असल्यास विश्रांती घ्या. कोणत्याही मजेदार किंवा प्रवासाच्या उपक्रमांचे नियोजन करताना नेहमी सुरक्षिततेचा विचार करा. बेफिकर जोखीम घेऊ नका. जर तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल तर आरोग्य कर्मचाऱ्याशी बोला आणि स्पष्ट सल्ला घ्या आणि काळजी घ्या. एकंदरीतच पाहता धनुराशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.